मराठी सिनेसृष्टीला आज एक जबरदस्त धक्का बसला. वयाच्या 30तच अभिनेत्याचं आकस्मिक निधन झाल्यामुळे चाहत्यांना आणि मराठी सिनेसृष्टीला हा धक्का बसलाय. या अभिनेत्याने लेखक म्हणून देखील धुरा सांभाळली आहे. त्याने राज्यनाट्य स्पर्धा, एकांकिका, व्यावसायिक नाटकांमधून आपली ओळख निर्माण केली होती. 217 पद्मिनी धाम हे त्यापैकीच एक नाटक. त्याच्या जाण्याने सर्वजण हळहळले. अभिनेता ऋतुराज फडके यानं म्हटलं की, सवाई जिंकून तुझं एक स्वप्न नुकतंच पूर्ण झालं होतं. तुझी अनेक स्वप्न बाकी होती. तुझं विनोदाचं टायमिंग करेक्ट होतं, पण जाण्याचं टायमिंग करेक्ट नव्हतं मित्रा. आम्हा सगळ्यांना लवकर सोडून गेलास. हा अभिनेता आहे subodh walankar. सुबोधच्या अशा अचानक जाण्याने लेखक अभिनेते प्रसाद दाणी हे देखील भावूक झाले. सुबोधचं असं आकस्मिक जाणं खरोखरच धक्कादायक होतं. आम्ही त्याच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. तुम्ही तुमच्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.